वळूया पुढल्या बातमीकडे. मराठवाड्यातील नुकसानाची पाहणी करणार Shambhuraj Desai यांनी ही माहिती दिली आहे. पावसामुळे मराठवाड्यामध्ये शेती पिकांचं देखील खूप मोठं नुकसान झालं, वित्तहानी झाली आणि या सगळ्या संदर्भात माहिती घेऊन निर्णय घेतला जाईल असंही Shambhuraj Desai यांनी म्हटलंय.
मराठवाड्यातल्या आणि त्या भागामधल्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळे शेत पिकांचं, जमिनीचं नुकसान झालेलं आहे त्याच्या बाबतीतली चर्चा झाली. माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी जो पाहणी दौरा केला दोन दिवसात, त्याचा सविस्तर वृत्तांत, त्याची सविस्तर माहिती माननीय मंत्रिमंडळाला सादर केली. उद्यापासून मदत आणि पुनर्वसन विभागाचे मंत्री माननीय अनिल भाईदास पाटील स्वतः त्या भागामध्ये जात आहेत.